बायचे काम बायलाच जमतात ना.
ते काम तू तुम्हीच करता आता.
रागून कशा राहिले माझ्यावर एवढे?
मग तू तू नाही सांगितल्यावर तू ऐकतच नाही. उठ तिथून, उठ लवकर, उठ.
बस थोडंसं लवकर लवकर होईन आपल्याला काम.
उठ ना तू लवकर. उठली काय?
नाही
अरे उठ ना, उठ उठ.
पटकन करतो.
नाही नाही उठ लवकर.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, आता इतक्यात थंडी इतकी वाढलेली आहे, म्हणजे जेव्हापासून संक्रांत झाली ना तेव्हापासून खूप थंडी वाढत आहे आणि दुपारची इतकी गरमी होत आहे की भयानक. तर बस आत्ताच मी उठले, आता साडेआठ वाजलेले आहेत, आंघोळ वगैरे झाली माझी, आता मी जाणार आहे खाली. तर इतक्यात माझे जे केस आहेत ना हे इतके गळत आहेत की मी खूप परेशान झाली. कारण तेच मी माझ्या केसांना ना ऑइल लावून घेतलं किंवा चला आता दुसऱ्या दिवशी मी डोकं धुणार, पण आता काही इच्छा झाली नाही माझी डोकं धुण्याची. तर मी माझ्या आईला विचारलं होतं की बा कशाने इतके केस गळत असतात, तर आईने सांगितलं की बा प्रेग्नन्सीमध्ये तर केस गळतातच, पण बाळ झाल्यानंतर आणखीनच खूप गळतात. तर आईने सांगितलं बा त्याचा काही ना काही उपाय लवकरच म्हणजे कसं केला तर होऊ शकते, कारण की मला आहे ना माझे जे केस आहेत ना हे लांब आहेत, तर मला लांब केस खूप आवडतात, यांना पण खूप आवडतात. तर त्याच्यामुळे मी कट पण करू शकत नाही, पातळ खूप झाले माझे केस. तर त्याच्यासाठीच मग आता वाटलं काय करायचं, केस खूप माझे गळत आहेत. तर मी त्याच्यासाठी हे मामाचे दोन प्रोडक्ट मागवलेले आहेत की बा यांनी ना केस गळती वगैरे थांबते, तर म्हणून मग मी ना हे दोन प्रोडक्ट मागवलेले आहेत. तर आज तर कारातीच मी माझ्या केसांना ना ऑइल लावून घेतलं होतं. तर आता मी डोकं धुतलं असतं, पण बाहेर थंडी हवा इतकी सुरू आहे, तर म्हटलं आणखीन सर्दी होऊ शकते, कारण की जर डोकं ओलं असलं तर सर्दी होऊ शकते. तर त्याच्यामुळे मी आहे ना आता नाही धुणार, मी डोकं आहे ना थोड्या वेळानंतर धुणार किंवा मग उद्या धुणार, कारण की आता बघणार दिवसभर, कारण जी थंडी हवा जर असली तर मग मी आज डोकं नाही धुणार, उद्या धुणार. तर चला तर मग फ्रेंड्स, आता हे जे दोन प्रोडक्ट आहेत ना हे मी बाथरूममध्ये ठेवून देते, कारण की मग मला आठवण राहणार डोकं धु म्हणजे या प्रोडक्टने डोकं धुण्याची.
तर फ्रेंड्स, आत्ताच देवपूजा करून झालेली आहे. तर मी यांना खूप दिवसाचा विचार करत होती की बा डाळीचे तांदूळाचे आप्पे बनवायचे, पण कसे बनवायचे हे मला माहिती नव्हतं. तर मी यांना आतापर्यंत रव्याचेच आप्पे बनवत होती. तर रव्याचे आप्पे कसं, रव्याचे आप्पे खाल्ल्यानंतर यांना म्हणजे भूक कोणाला जास्त लागत नव्हती आणि पूर्ण गच बसत होता. तर त्याच्यामुळे मी आहे ना आज रव्याचे आप्पे नाही बनवणार. तर मी माझ्या ताईला विचारलं तीन नंबरच्या की बा आता कसं ती नेहमी बनवत राहते डाळीचे रव्याचे आप्पे, तर म्हणजे ते दोन्ही बनवते. तर म्हणून मग मी तिला विचारलं की बा तांदूळाचे आणि डाळीचे जे आप्पे आहेत तू कशी बनवते. तर मग मला काल रात्री तिने सांगितलं की बा एक ग्लास तांदूळ भिजू घाल. तर मी काल रात्री ना एक ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हरभऱ्याची, तुरीची आणि उडदाची डाळ हे एक एक वाटी घे. तर हे एक एक वाटी घेतलेली आहे मी डाळ आणि हे पण भिजू घालून दिली होती. तर आता छानपैकी ही डाळ आहे ना ही मुरलेली आहे आणि तांदूळ पण मुरले. तर तिने सांगितलं हे बारीक मिक्सरमधून काढून घेशील आणि दिवसभर त्याला उन्हामध्ये ठेवशील. उन्हामध्ये ठेवल्यानंतर मग संध्याकाळी त्याचे आप्पे बनवशील, खूप छान बनतात आणि चांगला स्पंज पण येतो. तर म्हणून मग मी आहे ना काल रात्रीच तांदूळ आणि डाळ वगैरे सर्व भिजू घालून दिलं होतं. तर आता हे मी मिक्सरमधून बारीक काढून घेते. त्याच्यानंतर मग रात्रीला बनवणार मी ही डाळीचे आणि तांदूळाचे आप्पे. आप्पेचं बॅटर आणि हे काढून झालेलं आहे. अगोदर मी यांना गंजामध्ये काढलं होतं, पण मग नंतर लक्षात आलं, माझ्या ताईने सांगितलं होतं की बा कुकरमध्ये ते बॅटर काढशील आणि दिवसभर त्याला उन्हामध्ये ठेवशील, म्हणजे उन्हामध्ये ठेवल्यानंतर काय होणार तर आप्पेला आहे ना खूप छान स्पंज येणार आहे. म्हणून मग मी आहे ना गंजामध्ये असं काढून कुकरमध्ये ठेवलेलं आहे, ताईला झाकण लावून उन्हामध्ये ठेवून देते. आणि नाश्त्याचं मी म्हटलं तर काय करायचं तर घरामध्ये आहे ना सर्वच अगोदरच होतं, म्हणजे चकल्या, त्याच्यानंतर रव्याची वडी, करंजी हे ते सर्वच होतं. तर म्हटलं की अगोदर हे फिनिश करून घ्यायचं, त्यानंतर मग कसे डबे खाली झाले की मग आपल्याला लागलं तर पोहे वगैरे करता येतात. तर म्हणून मग आता मी नाश्त्यामध्ये पप्पांना चिवडा दिला, आईने चिवडा बनवला होता, चिवडा आईने चिवडा घेतलेला आहे. तर मी तर चिवडा खाणार नाही, कारण की चिवड्याने कसं माझं पोट थोडंसं दुखते, म्हणून मग मी आहे ना चिवडा खा घेतलेला नाही आहे. तर इथे मी माझ्यासाठी घेतलेलं आहे चकली, रव्याची वडी आणि दोन करंजी. तर हे खाल्ल्यानंतर मग मला गोळी घ्यायची आहे, पण त्याच्या अगोदर हा जो कुकर आहे ना हा मी उन्हामध्ये नेऊन ठेवते आणि मग संध्याकाळी याचे मस्तपैकी आप्पे बनवणार. तर आता संध्याकाळपर्यंत कुकरला मी इथेच राहू देते. आणि इकडे आईने बोरं वाळू घातले होते, पण इकडे आता सावली आली, तर याला पण उन्हामध्ये ठेवते. आणि इकडे मिरच्या वाळू घातल्या होत्या. इथे आहे ना एवढ्याच एरियामध्ये जास्त ऊन येते आणि तिकडच्या कोपऱ्यामध्ये मधात तर ऊनच नाही येत.
चला फायनली खूप दिवसानंतर आमच्या इथं अंगण क्लीन होणार आहे. <laughs> नाही, खूप दिवसानंतर म्हटलं फायनली आमचं अंगण क्लीन होणार आहे आता. हा, कारण की यांचं रिकाम पण होतच नव्हतं, शेतामध्येच सकाळ झाली की शेतामध्ये डायरेक्ट संध्याकाळी यायचं मग, तर त्याच्यामुळे अंगण क्लीन झालंच नव्हतं आमचं. पूर्ण अंगणामध्ये नाही तेल वगैरे सांडलेलं आहे आणि यांनी आम्हाला दोघीला करायला नाही सांगितलं होतं.
ही झाली असते तर प्रॉब्लेम माझे वाढले असते अजून.
हा तेच ना, म्हणून तर मग आम्ही इकडे केलं नाही, नाही तर तुम्हाला माहित आहे मी लवकर करून घेत असते म्हणून. <laughs> तर आज खूप दिवसानंतर चला आमचं अंगण क्लीन होणार आहे. बस फक्त असं पाणी मारून द्या, मी निरमा आणते, निरमा येणं घासायचा खराट्याने ते.
ठीक आहे.
हा, आणि इकडच्या झाडांना पाणी पण दिले. आणि थांबा थांबा थांबा, या पाईपला मोड येत आहे. हम्म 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 घ्या तिकडे आता वळा. तर आधीच्या ह्या कुंड्या आहेत ना, ह्या इकडच्या साईडला होत्या, पण इकडे कसं पूर्ण या झाडाचे जे पानं वगैरे आहेत ना हे सर्व खाली पडत होते आणि पूर्ण जे झाड आहेत ना याच्या कुंड्यामधले हे खराब झाले होते, कारण की आपण कुंडीमधले आम्ही आता जे झाड होतं ना ते उपटून फेकलं, कारण की खूप खराब झालं होतं ते आपण कुंडीमधलं आणि त्या पण कुंडीमधलं, तर त्याच्यामुळे मग ते कसं पूर्ण इथले जे पानं आहेत ना हे खाली पडले होते, पूर्ण गजगज झालं होतं. म्हणून मग आईनी आणि मी इकडच्या साईडला ह्या कुंड्या ठेवल्या आणि याच्या याच्यामधले जे पण झाडं होते ना ते सर्व उपटून फेकले. तर आईनी यावेळेस आहे ना हे नवीनच रोप आणलेलं आहे, पण खूप छान आहे. मला पण माहित नाही आईने केव्हा लावलं, काय माहिती कुठून आणलं, <laughs> आईला विचारावं लागणार. खूप छान दिसत आहे ते. तर चला आता इकडच्या साईडला ह्या कुंड्या ठेवल्या आणि मग अंगण क्लीन झाल्यानंतर मग आम्ही सर्व जे आहे ना हे सर्व आवरून घेऊ. आता इकडे सर्व लोखंड वगैरे ठेवलेलं आहे, पप्पाचं का म्हणजे जे शेतामधलं सामान आहे ना हे पण ठेवलेलं आहे, कोट्या वगैरे. आणि हे गाडीचं सामान आहे, तर हे तर उचलणं मुश्किल आहे कारण की पूर्ण लोखंडाचं आहे. तर हे इथंच राहू देऊ आम्ही. आणि जी माझी स्कूटी आणि पप्पांची गाडी आहे जी आम्ही तिकडे लावलेली आहे ते मग नंतर इकडच्या साईडला अशी उभी लावून देऊ. की आता पुढे आमची इथं आहे ना भंडारा पण आहे, तर त्याच्यामुळे ना इकडची जागा आहे ना हे रिकामीच पाहिजे आम्हाला. तर म्हणून मग आता स्कूटी आम्ही आणि ज्या दोन गाड्या आहेत, स्कूटी आणि दोन गाड्या आहेत ना ह्या तिकडच्या साईडला लावून देऊ आणि नंतर मग इकडची जी जागा आहे ना हे रिकामी होणार, मग आम्हाला तिकडे जायला. तर अंगण किती मस्त असं खुल्लं खुल्लं दिसत आहे नाही हो, अंगण किती मस्त वाटायचं खुल्लं खुल्लं असं, गाड्या वगैरे नाही येत तर, नाही तर यांच्या गाड्या असतात एनी टाइम ठेवलेल्या आहे तिथे.
हम्म?
तर आज पूर्ण झाडांना पाणी मिळत आहे. आणि कुकर बघ यांनी कुठं ठेवला, वर ठेवला का तिथे कुकर, आप्यांचा कुकर.
हे इथं सध्या पाणी मारून खाली
बरं बरं ठीक आहे, हा बरं बरं ठीक आहे.
या तुम्ही जमा खाली.
बस ना तात्पुरतं हे करा ना अहो.
नाही नाही, हे सर्व कचरा काढून घेऊन आलो.
हा कचरा काढून घ्या, पण नंतर काढायचा नाही, इकडं पूर्ण क्लीनच करा, पूर्ण अंगणच साफ करायचं आहे ना ते निरमा टाकून, आणि नंतर मग ऍसिड टाकायचं आपल्याला त्याच्यावर. बंद करू का बोर?
हा बरोबर.
ठीक आहे, बोर बंद करून घेतो मी. इथं सर्व चिकट चिकट आहे, तिथे जास्त टाकून देतो.
जास्त टाक तिथेच.
हो
हम्म. हे इकडे जास्त टाक, हे इकडे.
ठीक आहे. आणि हे उचलून घ्यायचं का हे शिका? हे उचलून आईने सांगितलं इथं ठेवायला, कारण की तिथे डाग पडून राहिली की नाही.
हम्म. ठीक आहे ना.
हे उचलून घे जा.
हो हो.
हे बाई इथे ये. नंतर ऍसिडने धुवायचं आहे ना, पहिले याने धुवून घेऊ आपण, खराट्याने घासून घेतो मी अशी,
हम्म. ठीक आहे ना.
कारण की एकट्याला तुम्हाला आहे ना खूप हे होणार आहे.
नाही काही प्रॉब्लेम नाही, तू फक्त ते पावडर टाकून दे, मी साफ करून घेतो ते.
हा ते बरोबर आहे, पण मी कसंच हे करू शकतो, पण मग ऍसिड टाकल्यानंतर.
नाही नाही नाही, पाय स्लिप होणार, तू तिकडे थांबूच नको जास्त.
बरं ठीक आहे, ओके.
हम्म.
याचा फेस खूप होणार आहे, लागला डब्बा इथेच ठेवून देतो.
हम्म.
तो पाईप तिकडे सरकून घ्या. हे बा, मी म्हटलं ना तुम्हाला जमणार नाही, तसं नाहीये, बायचे काम बायलाच जमतात ना.
काम करतो ना मी, प्रत्येक काम तू तुम्हीच करता. आता कोण काही काम केलंच नाही तर शिकणार कसा?
बरं बरं ठीक आहे, तर एक काम करा ना, आधी हे उचलून घ्या ना. रागून कशाला राहिले माझ्यावर एवढे?
मग तू तू नाही सांगितल्यावर तू ऐकतच नाही.
<laughs> ओके ओके ठीक आहे. बरं आधी हे उचलून घ्या ना लोखंडाच्या, मग हे शिका उचलून घ्या ना.
चलतो ना यार,
बरं ठीक आहे, मी <laughs> हे बघ कसे रागवतात जीवावर आले की.
तू शांत बस बरं.
ओके ठेवा तो खराटा खाली ठेवा. ठीक आहे बा, करा तुम्ही तुमचे काम, चालली मी घरामध्ये.
हे पा, ऐकते का हे? आता तुमच्या समोर मी हिला नाही सांगितलं ना कोणतं काम करायला हे करतो, तरीही तिकडला गेली, दुसरा खराडा आणला, टेबल आणला आणि बसली इथं करत.
बसूनच करून राहिला, उभ्या नाही करत आहे ना मी.
नाही सांगितलं ना
अहो खूप वेळ लागणार आहे ना.
मी करतो ना तू.
मी इकडे इकडचं करतो सोपी सोपी, तुम्ही
नाही काहीच नाही, उठ तिथून, उठ लवकर, उठ उठ ना तू लवकर.
बस थोडंसं लवकर लवकर होऊन आपल्याला काम.
उठली का?
नाही मी उठत नाही, चालली टेबल
अरे उठ ना, उठ उठ.
पटकन करतो,
नाही नाही उठ लवकर.
तुम्हाला वेळ लागणार आहे.
नाही वेळ लागला चालते, तू उठून जा लवकर आतमध्ये.
करा चालेल.
चल, पाय स्लिप झाला तर प्रॉब्लेम होईल अजून.
नाही इथं बसलो ना.
हा तिथं बसली राहा जागंत. हा बस शांत तिथेच.
बर मग आता इथे आम्ही आराम करतो आणि हे अंगण पूर्ण साफ करणार आहोत. यांनी मस्त सकाळी सकाळी गाणे लावून दिले देवाचे. नाही हो, सकाळी राम म्हणजे श्रीरामजीचे गाणे ऐकले, आता शिर्डीवाले बाबांचे गाणे ऐकत आहे. दोन दोन खराटे.
नवऱ्याला लावलं मी कामाला. आता मग आता तिकडे ते अंगण क्लीन करत आहेत आणि इकडे आई बनवत आहे स्वयंपाक. आई काय बनवलं?
पुरणाच्या पोळ्या.
पुरणाच्या पोळ्या.
हम्म.
हा, त्या दिवसचं पुरण उरलेलं होतं. चला आज पुरणाच्या पोळ्या बनवलेल्या आहेत. किती झाले? दोन तीन झाले असतील ना?
तीन झाल्या.
हां, बाकीचं जे आपलं स्वयंपाक तो नंतर बनवायचं आहे ना?
काय?
जेवण स्वयंपाक नंतर.
पोळ्या करून ठेवल्या मी.
पोळ्या करून ठेवला का?
हा, झाल्या पोळ्या.
भाजी भाजीच राहिली मग.
भाजी राहिली आता.
बरं राहू दे आता, भाजी नंतर बनवतो आम्ही. नाही ते आता नाश्त्याला कोणी जेवणार नाही ना, पप्पा शेतात गेले. तुम्ही देऊ ना लवकर, मग आप्पाची येतो. चला आज आई मस्तपैकी पुरणाच्या पोळ्या बनवल्या, भाजी आता नंतर बनवणार. आई ॲसिडची बॉटल कुठे ठेवलेली आहे? हम्म ॲसिडची बॉटल आधी पूर्ण पाणी वळायचं आहे ना, हे पाणी ओढून घेऊन त्याच्यानंतर मग मी ॲसिड टाकू, कारण की ॲसिड शिवाय नाही निघणार पण नाही ते.
हम्म. नाही, असं किंवा नाही का.
हां बस राहू दे राहू द्या, जास्त पाणी नका टाकू ना, आणखीन टाकायचंच आपल्याला.
हे माती जी आहे की नाही, ते तिकडे घेऊन निघालं ना पूर्ण.
हां हां ते खराट्याने नि येणार आहे, ते तशी येणार नाही आहे ते.
ते
बरं ठीक आहे, टाकून घ्या मग. रुमाल लावा ना तोंडाला. आहो
हम्म.
बघा बोलत पण नाही ती माझ्यासोबत. कट्टी धरली का?
आलं.
रुमाल लाव म्हटलं तोंडाला.
नाही, मोकळाच आहे ना इकडे, हे नाही लागत ना.
बरं इकडे नाही तिकडे नाही, फक्त तिकडेच आहे, जिथं जिथं डाग आहेत ना तिथंच टाकायचं.
मग तिथेच टाकून
हम्म. पायावर बघ जा फक्त, पाय खालून खालून वाकान थोडेसे खाली असे. हां आणि खराट्याने पूर्ण असं फैलून घ्या, म्हणजे ते ॲसिड सर्वीकडे फैलते मग.
हम्म. पण तिथं
तुळशी ते टाकलं का? अच्छा हां बस बस बस, तिकडे नाही आहे का? हे इथं इथं अहो इथं टाकलं का आपल्या पायरीवर? खाली झुका, तुमच्या पायावर ते शितोडे पडतील बरं, ऐकत ना तुम्ही. बस बस, बाकी कुठंच नाही टाकायचं आता. बस थोडा वेळ थांबा आता, ते गेट लावून घ्या.
ते असं फैलून येतो ना.
बरं ठीक आहे, हा मोठा खराटा घ्या, छोटा नका घेऊ मग. गेट लावून घेते हळूहळू हळू, पायाचे थोडे पडतील, ते ॲसिड आहे. आता पूर्ण अंगण जे आहे ना हे ॲसिडने घासून झालेलं आहे. इथलं पण यांनी सर्व घासून घेतलं. ॲसिडची जी बॉटल आहे ना हे पूर्ण फिनिश झाली, तर पूर्ण ॲसिड लागलं आता अंगणाला. तर छानपैकी आता अंगण क्लीन होत आहे. अगोदर घासून घेतलं, आता पाणी मारून घेत आहेत आणि त्यानंतर मग बघू की बा अंगण किती निघालेलं आहे, म्हणजे मग थोडीशी निरमा टाकून आम्ही पुन्हा घासून घेऊ. हां इकडे मारून घ्यायचा, जिथे आधी हे टाकलेलं ना ॲसिड टाकलेलं ना तिथे मारा, म्हणजे वास येते इथे.
हा, दोन मिनिटं हे माती काढून देतो ना.
हां हां
वापस चालली तिकडे.
हां, ते कुंडीच्या मागं जातेच, ते कुंडीच्या मागून काढावं लागते ते माती. ते कुंड्या थोडीशा सरकून घ्या. इथल्या कुंड्या कशा सरकवल्या मी तशा. या कुंड्याच्या मागे ना खूप सारी माती जमा झाली होती, तर मी फक्त थोडीशा समोर करून घेतल्या आणि यांनी मग त्या कुंड्या मागचं घासून घेतलं. आता फक्त पाणी टाकायचं राहिलं. चला आता यांचं पाणी टाकेपर्यंत इथे मी आता थोडा वेळ बसते. काय म्हटलं तुम्ही?
चला म्हटलं.
झालं ना?
हम्म.
बघूया. वा वा, मस्त. धन्यवाद, खूप खूप आभार
हम्म.
आमचं अंगण क्लीन करून दिल्याबद्दल.
बर.
बरं, काही फी वगैरे काही आहे का?
नाही, मस्त जेवण करून खाऊ घाला फक्त.
आ
चांगलं जेवण खाऊ घाला फक्त.
बरं बरं ठीक आहे. चला मग आता आधी भाजी बनवायची.
चांगलं चांगलं जेवायला द्या फक्त.
असं आहे का?
हा.
बरं ठीक. का बरं चांगलं मिळत नसते का?
हा?
चांगलं मिळत नाही का तुम्हाला?
चांगलं मिळते, पण आता कसं आहे, रोज रोज मग भाजी पोळी असे चांगलं एखादं डिश नवीन चांगली एक चविष्ट डिश.
बघा तरी तरी मी वरच्यावर काही ना काही बनवतच राहते. डोसे झाले, इडली झाली, अप्पे झाले रव्याचे.
बर,
आज मस्त डाळीचे आणि तांदूळाचे अप्पे बनवणार आहे, पण ते संध्याकाळी, आता नाही.
ठीक आहे ना.
ठीक आहे, हे हे डिश आहे संध्याकाळी तुमच्यासाठी.
मग जेव्हा बनवसान तेव्हा
हां, मग आजचे जे तुम्ही काम केलं त्याच्याबद्दल तुम्हाला चांगली डिश खाऊ घालणार आणि संध्याकाळी पण.
संध्याकाळी ना, म्हणजे आताच्या कामाचं संध्याकाळी फळ मिळणार आहे.
हां हां, कारण की आईने पोळ्या टाकलेल्या आहे, भाजीच करायची.
बरं ठीक, चला.
चला मग आता भाजी बनवून घेते मी आणि यांना जेवण देते मग. तर चला मग फ्रेंड्स, आजचा Blog मी इथेच थांबवते आणि आजचा Blog तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जी बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूयात अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.